नमस्कार, DRIVE WITH BHAUमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काल 26 तारीख होती ना, असा मुसळधार पाऊस झाला काल, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळालंच असेल. काल आम्ही पनवेलला गेलो होतो एका अंत्यविधीसाठी. पण आज सुद्धा काही परिस्थिती काही वेगळी नाही. 27 तारीख आहे बघा, आज सुद्धा ना हे वातावरण बघा कसं झालं, एकदम एकदम ढगाळ वातावरण आहे. म्हणजे मे महिन्यामध्ये असे बोलतात की मे महिन्याची एक गरमी असते, एक उष्णता असते, ती कुठेच इथे दिसायला मिळत नाही. पूर्ण वातावरण एकदम असं वाटतं की पूर्ण ढगाळ वातावरण आहे बघा चारी बाजूला. आता आपण खरवईला आलेलो आहे, बदलापूर ईस्टला. हे असं ढगाळ वातावरण आज सुद्धा ना हवामान विभागाने सांगितले 3 ते 4 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि आजच्या सुद्धा पूर्ण ढगाळ वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. म्हणजे काही काही अंशी ना आज सुद्धा ना बहुतेक पावसाची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.